तर गाईज, आपल्या दुसऱ्या व्हिडिओमध्ये स्वागत आहे तुमचं. तर आपण आता दुसऱ्या घाटामध्ये आलोय, लहित लिंगदेवच्या थोडं पाठीमागं. तर पाहू शकता तुम्ही, खूप छान असं वातावरण आहे, एक नंबर. तर इथं झेंडूचे फुलं ओतलेले आहे, कारण पावसामुळं खराब झाले होते असं वाटतंय मला. तर इकडून बोलेरो आलेली आहे गाडी, खतरनाक. तर गाईज, तुम्ही घाट पाहू शकता, किती छान असा घाट आहे. टन सुद्धा खतरनाक मध्ये जागेवरती टन आहे. आभाळ पण खूप खतरनाक आलेलं आहे. तर तुम्ही पाहू शकता इथं किती खतरनाक असा टन आहे, एक नंबर. तर गाईज, अशीच व्हिडिओ कंटिन्यू बघत राहा. तर गाईस, हा एवढा पडलेला आहे इथं, तुम्ही पाहू शकता. तर नम्र विनंती, अशी दारू पिऊ नये. इकडे इकडे. तर इथून आपण टर्न मारणार आहे खतरनाक मध्ये. तरी गाडी आली, इकडे जाऊ दे, कारण आमचा ड्रायव्हर नवीन आहे. मी पाठीमागे बसलेलो आहे खतरनाक मध्ये. तर तुम्ही पाहू शकता ट्रॅक्टर. अरे, टर्न मध्ये ओव्हरटेक नको. तर इकडं डोंगर पाहू शकता तुम्ही, खूप खतरनाक असा डोंगर आहे, एक नंबर क्वालिटी.
आणि इधर मग नीचे नाही नाही.
इथं
आमच्या भाषेत नाही बोलतात.
पाच नईचं हे आहे, इथं पाच नईचं पाणी जात आहे खतरनाक मध्ये. हरिश्चंद्राची नदी इकडे येते खतरनाक. तर पाहू शकता तुम्ही नजारा, खूप छान असा नजारा आहे, एक नंबर पाणी. ओ तेरी. तर गाईस, आपण याच्या पाठीमागे आलेलो आहे खतरनाक मध्ये.
आणि आता त्याला कसा कट वाढतो बघा.
तर हा सांड गेलेला आहे, तो कट मारत गेलेला आहे. त्याच्या माग काही बांधलेलं आहे काय माहित नाही. तर अशीच व्हिडिओ. तर काहीच आपण इथून टर्न मारलेला आहे चौफुलीवरून खतरनाक मध्ये. तर आता आपण लिंगदेव बशी गेल्यावरती व्हिडिओ बनवणार आहे. असेच व्हिडिओ कंटिन्यू बघत राहा तुम्ही. तर इथं तीन फॉकलेंड आहे, एक सायपिंग करण्यासाठी आणि दोन ठॉक ठॉक करण्यासाठी. खतरनाक.
तर अशीच व्हिडिओ बघत राहा तुम्ही. तर फायनली गाईस आपण लहित लिंगदेवच्या गावामध्ये एंट्री केलेली आहे खतरनाक मध्ये. तर अशीच व्हिडिओ बघत राहा तुम्ही. तुम्ही पाहू शकता लहित लिंगदेवचं गाव अशा प्रकारे आहे खतरनाक.
लिंगदेव.
हा लहित लिंगदेव खतरनाक. आह. आह. जाने दे व्हिडिओ. तर पाहू शकता तुम्ही इथं मंडप आहे, सभा मंडप खतरनाक मध्ये लिंगदेवचं. तर आता आपण लिंगदेवच्या पुढे आलेलो आहे खतरनाक.
बस मध्ये.
तर इथं चेल कातडू सुद्धा आलेले आहे. तर बघू आपण पुढे गेल्यावर. तर आपण लिंगदेवच्या पुढे आलेलो आहे. तर इथं ठाकरवाड आहे, तुम्ही पाहू शकता. एक ठाकरवाड आहे मध्ये. इथं सुद्धा एक ठाकरवाड आहे. ही पाण्याची टाकी दिसते तिकडं पण एक ठाकरवाड आहे खतरनाक. तर इथं वडाचं झाड आहे खूप छान असं. तर काही विषय नाही. तरी पूर्ण असं ठाकरवाडीचं गाव आहे खतरनाक. तर गाईच आपण लिंगदेव फाट्यापाशी पोहोचलेलो आहे. तर इथं पिंपळगाव खांड सुद्धा आहे इकडं. इथून रस्ता आहे सिद्धवड फाटा, सिद्धवड फाटा बोलतात याला. हा लिंगदेव फाटा, सिद्धवड फाटा एकच काय नाही. तर इकडं वाशिराकडे रस्ता जातोय हा खतरनाक.